सर, आज तुमची मीटिंग आहे, पाटबंधारे सगळा विषय काय सांगाल?
आणि आपल्या नियामक मंडळाची बैठक आहे की हे नियमितपणे महामंडळाच्या अंतर्गत सुरू असणाऱ्या वेगवेगळ्या कामांचा आणि भविष्यातील योजनेचा आढावा आपण घेतोय. बऱ्याच वर्षानंतर खरं या नियामक मंडळाच्या बैठका आता त्यांच्या मुख्यालयात होत आहेत आणि त्यामुळे सविस्तर आढावा आज आपण करणार आहोत.
दुसरं म्हणजे भूषण गवईंनी काल सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी त्यांची नियुक्ती झाली. एक त्यांची सुद्धा बऱ्याच प्रमाणात चर्चा झाली, तुम्हाला काय वाटतं?
एक मला मनस्वी अतिशय आनंद आहे आणि मी आपले सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशपदी माननीय भूषण गवई साहेबांची जी निवड झाली त्यांचं तुम्ही मनापासून अभिनंदनच करतोय. अतिशय जर अपराईट आणि निर्भीडपणे काम करण्याची त्यांची ख्याती आहे. आपल्या मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये सुद्धा त्यांनी काही काळ काम केलं आहे आणि त्यांनी आपली एक स्वतःची वेगळी छाप या ठिकाणी उमटवली होती आणि मग मोठ्या अपेक्षा त्यांच्याकडून आहे.
त्यांनी पद घेतल्याबरोबर एक महत्त्वाची भूमिका घेतली, ती म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाला त्यांनी आदेश दिले की आणखी एक खंडपीठ स्थापन करा आणि मराठा आरक्षणासंदर्भात जी आव्हान देणारी याचिका पेंडिंग आहे, एस ई बी सी आरक्षण जे सरकारनं दिलं होतं त्याला आव्हान देणारी याचिका पेंडिंग आहे, त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे प्रवेश होत नाहीत, मेडिकलच्या दहा टक्के जागा आहेत त्याचे प्रवेश होत नाहीत, तर त्या संदर्भामध्ये लवकर निर्णय घ्यावा असे सुद्धा त्यांनी आदेश दिलेले आहेत.
त्यांच्या निर्णयाचं आम्ही स्वागतच करतो. शेवटी न्यायपालिकेकडून तर लोकांना अपेक्षा आहेत. माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब हे त्या पूर्वी मुख्यमंत्री होते आणि आताही मुख्यमंत्री झाल्याच्यानंतर आरक्षणाच्या संदर्भामध्ये अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी जी भूमिका मांडली आणि त्या बाबतीमध्ये सरकारची भूमिकासुद्धा अतिशय सकारात्मक आहे. आणि मला वाटतं माननीय स सरने सरन्यायाधीशांनी दिलेले जे सू सूचना आहेत निश्चितच त्यामुळे या सगळ्या कामाला गती येईल.
अ, राष्ट्रवादीची पुनलेली आहे, तुम्ही कसं बघता याच्यात? आणि अ, ajit pawar तुमच्या सोबत आहे.
राष्ट्रवादी एकत्र, मी मागे एक सांगितलं होतं की राष्ट्रवादी एकत्र येणं न येणं तो त्यांचा दोन्ही पक्षाच्या अंतर्गत प्रश्न आहे. शेवटी दोन्ही नेत्यांनी तो ठरवायचा आहे. त्यामुळे कोणी एकत्र येणार येण्यानं शेवटी जी काही राजकीय सध्याच्या प्रक्रियेमध्ये जी वाटचाल सुरू आहे त्याच्यावर काय परिणाम होईल असं काही नाही आहे.
नाही, पण sharad pawar सोबत आल्यावर महायुतीला बळ मिळेल.
नाही, तो प्र तो काही तो अधिकार त्याच्या संदर्भात माझा नाही आहे. त्यांनी त्यांनी येणारं बळ मिळेल नाही मिळेल, शेवटी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपघाताने मिळालेलं यश होतं त्यांना, त्यातून महाराष्ट्रात एक मोठी लाट तयार होईल आणि त्यांनी त्यांनी सगळे राजकीय आराखडे त्याच्यावर जे तयार केले, मला वाटतं महायुतीला जे नंतर विधानसभेत मिळालं जे यश आहे, मला वाटतं त्याच्यामध्ये झालेला त्यांचा जो सपाटून पराभव आहे महाविकास आणि त्यांचासुद्धा, मला वाटतं परिस्थितीनंच त्यांना आता हा निर्णय घ्यायला क्रमप्राप्त ठरेल. त्यामुळे त्यांचं येण्याने महायुतीला काही फार फरक पडेल असं काही नाही आहे, असं माझं व्यक्तिगत मत आहे.
शरद पवारांनी तुमचं वैर काही लपून राहिलेलं नाही, तुम्ही भाजपमध्ये आहात सध्या, ते जर भाजपसोबत आले तर भाजप बळकटच होईल.
नाही, कसं आहे की त्यांचा त्यांच्या बाबतीमध्ये तर मी म्हटलं ना, लोकसभेमध्ये त्यांना मिळालं जे अपघातानं यश होतं आणि ते महा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांची ज्या पद्धतीने पिछाड झाली, जो काही दारुण पराभव झाला, त्यामुळे त्यांच्या येण्याने काही पक्षावर काही परिणाम होईल असं अजिबात नाही आहे. आता हे एक विनाकारण एक वलय निर्माण केलं जातं की त्यांच्यामुळे बळकटी मिळेल. मला वाटतं आता पक्ष उत्तम प्र आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि अमितभाईंच्या मा मार्गदर्शनानं आमचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र यांच्या नेतृत्वाखाली उत्तम प्रकारे काम करतोय, सरकार काम करतोय, पक्ष मजबूत होतोय. मग वाटत नाही की आता ज्यांनी पक्ष फोडण्याचं काम केलं त्यांनी येऊन पक्षाला बळकटी मिळेल असं मला अजिबात मला वाटत नाही.
आणि यामध्ये तुमच्यासाठीचा म्हणजे अडचणीचा भाग असा की जी नगर लोकसभेची जागा आहे तिकडं लंके निवडून आलेले आहेत आणि सुजय विखेंचा पराभव झाला.
आणखी एक चर्चा
sharad pawar सोबत आले तर मग कदाचित रनिंग जागा पुढच्या वेळेला
<laughs> नाही तर काही तो हायपो तो मला वाटतं एक असा हायपोथेटिकल प्रश्न आहे तो फार त्याच्यामध्ये. म्हणून म्हणून म्हटलं ना की शेवटी पक्ष जो निर्णय घेतो, पक्ष नेतृत्व जो निर्णय घेतो तो आपण निर्णय मान्य करायचा असतो.
तुमचा विरोध नसेल शरद पवारांसोबत येणे.
नाही, माझा प्रश्न आहे विरोध आणि पाठिंब्याचा. शेवटी हा निर्णय पक्षश्रेष्ठी करत असतात, पण मी आपण जे मगाशी म्हटलं त्यामुळे त्यांच्या त्याने व्यक्तिगत येण्यानं पक्षाला फार मोठा फायदा होईल असं मला अजिबात वाटत नाही.
आणखी एक चर्चा सुरू आहे. आता असंही कळतं की जर raj thackeray सोबत येत असेल तर शंभर जागा शिंदे द्यायला तयार आहे. म्हणजे महायुतीत आणखी एक नवीन भिडू येण्याची कुठेतरी शक्यता महानगरपालिकेच्या निवडणुकीत.
आता ह्या चर्चा चालूच आहे, दोन्ही ठाकरे एकत्र येतील, आता ती चर्चा मागे पडली, आता शिंदे साहेबांनी raj thackeray एकत्र येतील, ती आता चर्चा सुरू आहे, आता दोन पवार एकत्र येतील. आता मला वाटतं सध्या एकत्रीकरणाची मोहीम सुरू आहे राज्यामध्ये असं दिसतं मला.
अ, सर, स्थानिक संस्थांच्या निवडणुका कशा घ्यायच्या यावरून अजूनही संभ्रम आहे. म्हणजे न्यायालयानं जे निकालपत्रात सांगितलं त्याप्रमाणे निवडणुका घ्या. त्यामुळं आता वॉर्डांची फेररचना करण्याची सुरुवात झालेली आहे आणि चाळीस दिवसाची प्रक्रिया पूर्ण करायची आहे, तर होईल हे सगळं सध्या सध्या?
नाही, माननीय सर्वोच्च न्यायालयाने आता जो निर्णय दिलेला आहे त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्यायला आता सरकारला पूर्ण मुभा मिळालेली आहे.
आणि आता जुन्याच आरक्षणाप्रमाणे त्या निवडणूक होणार आहे बावीसच्या.
हो, दोन हजार बावीस.
त्यामुळे काही त्याची पुनर्रचना करणं वगैरे काही फार वास त्यामुळं अशी काही अडचणीचा मुद्दा असं मला अजिबात वाटत नाही.
एस सी बी सीवरून पुन्हा एकदा प्रश्न जसं सांगितलं की हे आरक्षण लवकरात लवकर लागू होईल यासाठी प्रयत्न करा. मात्र दुसऱ्या बाजूला जरांगे पाटील आहेत, ते म्हणतात की हे आरक्षण आम्हाला नकोय, आम्हाला ओबीसीतूनच हवं, ही त्यांनी भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे ते हे आरक्षण स्वीकारत नाहीत आणि सरकार मात्र ते आरक्षण देत आहे. त्यामुळे हे आंदोलनाचा जो तिढा आहे तो तसाच आहे.
असं आहे की जरांगे पाटलांची एक भूमिका राहिलेली आहे, न्याय न्याय न्यायपालिकेची एक वेगळी भूमिका राहिलेली आहे. सरकार या सगळ्याचा समन्वय करत ई सी बी सीचा प्रश्न होता किंवा आपण इकॉनॉमिकली जो काही विकर सेक्शन आहे, ई डब्ल्यू एसचा जो मुद्दा जो मुद्दा आहे, या सगळ्या कुठंतरी त्यात बॅलन्स करत मूळ आपला समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही प्रत्येकाची भूमिका आहे, त्याला अनुसरूनच पाऊल उचलली जात आहेत. मला वाटतं सर्वोच्च न्यायालयाने आता त्या आदेश दिलेले आहेत, त्या सूचना केल्या आहेत मान्य सरन्यायाधीश सरन्यायाधीश चीफ जस्टिसनी, तर त्याच्या अनुसरून मला वाटतं मार्ग निघेल. आणि शेवटी ही लढाई न्यायालयातच आता आपण गेलेली आहे, तो न्यायालय जो निर्णय देईल तो सगळ्यांनी मान्य करायचा आहे.
पण आता ते एकोणतीस ऑगस्टला पुन्हा एकदा मुंबईमध्ये येणार आणि मुंबई जाम करणार वगैरे अशी त्यांनी घोषणा केलेली आहे. या संदर्भात तुम्ही त्यांना भेटणार आहात का? तुमची त्यांच्या संदर्भातली काही भूमिका असणार आहे?
नाही, निश्चित माही जरांगे पाटलांना या बाबतीमध्ये त्यांनी फार ताठर भूमिका घेणं आणि विनाकारण त्याच्यात न्यायालयाचा अवमान होणं आहे, ते आता सरकार ज्या पद्धतीने सकारात्मक पाऊल उचलतं आहे त्याला कुठंतरी मग सेटबॅक बसणं हे आरक्षणाच्या दृष्टीने योग्य होणार नाही. मी त्यांना स्वतः त्या पद्धतीची मी त्यांना भेटून विनंती करणार आहे.
बरं, Sambhajinagar Sambhajinagar मध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात संजय शिरसाट यांनी पालकमंत्रीचं कार्यालय उघडलं आणि त्या ठिकाणी आता निवेदन स्वीकारले जाणार आहेत.
येस.
आता प्रश्न असा उपस्थित केला जातोय की शासकीय ठिकाणी राजकीय कार्यालय कसं आणि यापूर्वी देखील मुंबईत असंच एकदा कार्यालय उघडलं तर टीका झाली होती आणि कार्यालय बंद करण्यात आलं.
नाही, पालकमंत्री कार्यालय सुरू करण्यामध्ये काहीच चुकीचं नाही आहे, कारण पालकमंत्री ही एक व्यवस्था त्या त्या जिल्ह्याच्या समन्वयाकरता निर्माण केलेली आहे. त्यामुळे त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जर प त्या ठिकाणी संपर्क कार्यालय सुरू करणं हे पालकमंत्री म्हणून सुरू करण्यात आलेले आहे, ते कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून नाही सुरू केलेले.
नाही, पण तुम्ही स्वतः सुद्धा अनेक वर्ष अनेक ठिकाणचं पालकमंत्रीपद भूषवलं, तर अशी कुणीच व्यवस्था तुम्ही म्हणा किंवा इतरांनी सुद्धा अशा स्वरूपाची व्यवस्था कोणीच केली नव्हती. हा पहिलाच
हा एक नवा पायंडा पडतोय आता,
आणि याला जोडून की तिथे त्यांचे कार्यकर्ते देखील असणारे निवेदन स्वीकारण्यासाठी.
हे
नाही, पालकमंत्री कार्यालय त्यांनी सुरू हरकत नाही, एखाद्या वेळी दुसऱ्या ठिकाणी काय हरकत नाही करायला, की ज्यामुळं ते जिल्हाधिकारी कार्यालयात सुरू करणं मग त्या प्रशासनावर येणारा ताण, येणाऱ्या त्या ठिकाणी लोकांची गर्दी, ते एक थोडं आहे मुद्दा आहे. पण आता मी सुद्धा नगरला जे पालकमंत्री कार्यालय सुरू केलं ते आमचं जुना जिल्हाधिकारी कार्यालय होतं, नवीन कार्यालय जिल्हाधिकारी झाल्यामुळे तर जुना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये माझं कार्यालय सुरू झालं आहे. त्यामुळे पण तिथं प्रशासनाचा काही तिथं फारसा असा संबंधित नाही.
पण इथं थेट संबंध येईल प्रशासन.
कारण आता हे त्याच रांगेत असणार आहे.
आमचं सरकार लोकाभिमुख आहे, थेट जनतेशी संवाद करणारं आमचं सरकार आहे. त्याच्यामुळे
नाही, हे झालं वेगळं, पण ते एक नवा पायंडा पाडण्याचा प्रयत्न म्हणावा.
नाही, आता खरं म्हणजे आपण जर मला विचारलं तर पालकमंत्री कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय सुरू करण्यामध्ये काहीच वावगं नाही आहे, याचं माझं मत आहे. शेवटी हा लोकप्रतिनिधी आहे, आपण लोकशाहीमध्ये काम करतोय, लोकांच्या अपेक्षा आहेत, त्यातून जिल्हा प्रशासनामधून जर समन्वय राहिला पालकमंत्री आमचा आणि कार्यालयावर थेट, तर उलट लोकांच्या कामाला गती मिळेल.
अनेक खाते म्हणून त्या मंत्र्यांची किंवा त्या खात्यातल्या अधिकाऱ्यांची सुद्धा ओरड सुरू आहे. म्हणजे संजय शिरसाटांनी समजा सामाजिक न्याय खात्याला निधी मिळत नाही असं सांगितलं, रोजगार हमी योजना खातं आहे त्यांची जी बिल आहेत एक वर्षापासून अधिक काळ झाले पेंडिंग आहेत, किंवा इतर खात्यांची सुद्धा हीच अडचण झाली, निधीची कमतरता आहे.
नाही, असं आहे की आता आता बजेट आता झालं आहे, आता पुरवणी मागण्या जुलैमध्ये होतील. आता जे मागच्या सरकारचं दायित्व जे होतं लाडक्या बहिणींचं, ती आता योजना पण व्यवस्थित सुरू आहे. अशा बाकीच्याही कमिटमेंट्स आहेत सरकारच्या, पण निधी उपलब्ध होत नाही असं नाही आहे. थोडं बॅलन्सिंग ऑफ the budget करताना थोडं पुढं मागं होत असेल, परंतु मी मागे एकदा म्हटलं होतं की मंत्र्याने सुद्धा त्या संदर्भात जाहीर वक्तव्य करणं काही उचित नाही आहे, चुकीचं आहे.
आज तुम्ही बैठक घेताय, प्रश्न ज्वलंत आहे, त्यासाठी काही दिलासा म्हणून काही निर्णय घेता येईल का?
नाही, आता काय आहे की म्हणजे मागचे काही दोन तीन वर्ष जर आपण आकडेवारी पाहिली की जायकवाडीमध्ये पाच टक्केसुद्धा पाणी नसायचं, पाच टी एम सी, आज तीस टी एम सी पाणी आहे. म्हणजे आज धरणाची परिस्थिती सगळ्यात चांगली आहे. आणि ते करत असताना अन्य बाकीच्या उपाययोजना आम्ही जे करतो आता, म्हणजे जायकवाडीच्या कालव्यांचं लाईनिंग करणं, आज पन्नास पन्नास टक्के वॉटर लॉस आहे कॅनॉलमधून पाणी जे वाहत आहे. विशेष करून आता डाव्या कालव्याचं काम ते चालू सुरू आहे, पण उजव्या कालव्याला तीच स्थिती आहे. परत धरणातून गाळ काढण्याचा एक मोठा कार्यक्रम आम्ही घेतो आहे. आणि मराठवाड्यातले जे जे प्रकल्प आहेत त्याला आता जो पूर्वी आमचा जो टप्पा एक, टप्पा दोन असे दोन भाग केले होते आम्ही निधी उपलब्धतेनुसार. आता नाबार्डनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्याचं मान्य केल्यामुळे जे प्रलंबित प्रकरण जे प्र प्रकल्प आहे दोन वर्षात पूर्ण होणार आहे, तीन वर्षात पूर्ण होणार आहे, निधीमुळे ते दहा दहा वर्ष लागले असतील, ते आम्ही आता वेळेत पूर्ण करतो.
तर भारत पाकिस्तान बलुचिस्ताननं स्वतःच्या स्वातंत्र्याची घोषणा केली आहे आणि त्यांनी भारताला आव्हान केले तिथल्या बलुचिस्तानमधल्या मराठ्यांनी की त्यांनी पाकिस्तानच्या विरोधात कठोर पाऊल उचलावं आणि आम्ही सुद्धा इकडून सोबत तयार आहोत. तर पाकिस्तानमध्ये हा दुसरा तिढा निर्माण झाला.
असं याला फार मोठा इतिहास आहे पूर्वीचा. अटकेपार झेंडा जो म्हटलो आपण लावलेला आहे तो बलुचिस्तानपर्यंत होता ना त्यावेळी. त्यावेळी त्याचा मराठ्यांचा इतिहास तेवढाच मोठा प्रगल्भ आहे आणि फार मोठा आहे. स्वाभाविकपणे बलुचिस्तान ही बळकवलेलाच प्रदेश आहे पाकिस्तान. त्यांनी त्याच्यातून त्यांच्यावर सातत्यानं अन्याय होतो म्हणून त्या लोकांनी स्वतंत्र एक स्वातंत्र्याचं नाव लढा सुरू केलेला आहे. मध्ये ते ट्रेन हायजॅक झाली किंवा पाकिस्तानच्या विशेष करून आज तालिबानकडूनही पाकिस्तानवर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आक्रमण सुरू आहे आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर याचे काही पडसाद उमटतील, पाहूया आपण. पण
निधीचं जे आहे तर अनेक हमीचे पैसे पडत नाहीये, बऱ्याच गोष्टी होत आहेत. कुठेतरी सरकारमध्ये अजून यावेळेस आर्थिक ओढताना हे मान्य करावं लागेल.
म्हणजे सर कसं आहे, लाडकी बहीण तुमच्यासाठी गेम चेंजर ठरली, मात्र हीच लाडकी बहीण आता इतकी खदखद निर्माण करते की सगळ्या खात्यांचे पैसे फक्त त्या योजनासाठी जातात.
नाही, असं काही नाही आहे बरं का. आता तुम्ही म्हणाल मगाशी बॅलन्सिंग ऑफ the बजेटचा जो मुद्दा आहे त्याला काही निधी आता उपलब्ध झाला आहे, काही निधी आता जूनच्या पुराणी बजेटमध्ये जी पुराणी मागण्या येतील त्यामध्ये उपलब्ध होईल. एखाद दोन महिने निधी उपलब्ध होणं उशीर होईल, पण निधी उपलब्ध नाही आहे, होत नाही असं म्हणणं काही चुकीचं आहे. म्हणजे असं
प्रशासनिक खर्चातही मोठी कपात केली आहे. खरंच निधी उपलब्ध होईल की फक्त हे आता असंतोष शमवायचं एक कारण की निधी उपलब्ध
नाही, मला वाटत नाही की असंतोष काय, असं कुठंच असंतोष नाही, सगळीकडे समाधान आहे.
नाही? आमच्या पालकमंत्र्यांनीच असंतोष व्यक्त केला होता म्हणून गरज नसेल तर खातं बंद करून द्या म्हणाले होते.
ठीक आहे, मग त्यांचा मला वाटतं गैरसमज. हां
पैसे नसतील तर खातं बंद करून द्या म्हणाले होते.
नाही, मला वाटतं शिरसाट साहेब नव्याने मंत्री झालेत ना, थोडं त्यांनी या सगळ्या एकूण प्रक्रिया समजून घेतली पाहिजे असं माझं मत आहे.
हिंदी सर, हिंदी दो तीन क्वेश्चन सर.
अरे जाऊ द्या, कसं.
ये सिंधु नदी वाला जो मामला है, उसमें पाकिस्तान ने अपील की है कि पानी दोबारा सर दोबारा छोड़ा जाए, वरना पानी का संकट हो सकता है.
ऐसे केंद्रीय जल जल मंत्री जो है अपने सी आर पाटिल जी ने, उन्होंने स्पष्ट रूप में जो कहा है और भारत सरकार जो नीति भी उसमें स्पष्ट है कि अपना पानी का अधिकार अपना ही रहेगा. आतंकवादी को बढ़ावा जो देश दे रहा है उसके बगैर भारत सरकार कोई मदद नहीं करेगी. हमारा पानी और किसी किसी को देने का प्रश्न ही नहीं.
जी, जिस तरह से बीजेपी की तिरंगा रैली थी, उसी तरह से अब कांग्रेस पच्चीस से तीस जो बड़े शहर है, वहाँ पर जय हिंद की रैली निकालने वाली है.
नहीं, कांग्रेस की रैली के लिए लोग हैं क्या नहीं? नेता छोड़ के कांग्रेस में है ही नहीं कोई कार्यकर्ता रैली करने के लिए. ठीक है, हर एक पार्टी का एक सो, सो, सोच होती है, उसके अगर पश्चात वो रैली निकालना चाहते तो उसका कोई रोक नहीं सकता.
जी.
भाजपा की जो तिरंगा रैली को जो लोगों में उत्साह दिखाई दे रहा है, मेरे ख्याल से वो यानी कांग्रेस को मजबूर है अभी कुछ तो दिखाने का, उनको अगर दिखाना कुछ तो दिखा दिखाना पड़ेगा ना. नेशनल पार्टी है वो, आ, तो नेचुरली वो नेशनल पार्टी का स्टेटस रखने के लिए तो कुछ ना करना पड़ेगा उनको.
operation sindoor के बाद से कांग्रेस बीजेपी पर निशाना साध रही है.
ऐसा कि युद्ध भूमि में जो निर्णय करने की आवश्यकता है, अपने देश के जो विश्व नेता आदरणीय प्रधानमंत्री जो है, प्रधानमंत्री जो है आदरणीय मोदी जी ने जो उसमें जो साहस दिखाया है, देश का नेतृत्व जो लीडिंग फ्रॉम the front अपन जो कहते हैं, बड़ा ही सबसे सब में एक बड़ा क्या नाम है, आत्मविश्वास जगाने का काम उन्होंने किया है. पूरा भारतवर्ष उनके पीछे मजबूती के साथ खड़ा है, मजबूती के साथ खड़ा है. यानी कोई उस पर अगर आपत्ति किसी राजकीय पार्टी को हो तो उनके मैं समझता हूँ कि that is their mental disability, मैं समझता हूँ पॉलिटिकल पार्टी की होगी.
जी, मध्य प्रदेश के जो कैबिनेट मिनिस्टर हैं, उन्होंने कर्नल पर जो विवादित बयान दिया था, उसको लेकर मध्य प्रदेश ने एफ I R दर्ज करने के लिए कहा था, लेकिन अब मिनिस्टर सुप्रीम कोर्ट की तरफ रुजू हुए.
नहीं, मुझे मालूम नहीं बात, मुझे मैं सुना नहीं. Thank you.
Sophia कुरेशीबद्दल जे वाक्य होतं, ते म्हटले की आतंकवाद्यांची बहीण असं बोलले.
असं काय म्हटलं ते? मी मला खरंच माहिती म्हणजे, सर, thank you, आभारी.
त्याच्यामुळं हं. yes.
Zee चोवीस तास.